कृष्ण हरिमाऊली. आज आपण निघालो आपल्या पंढरीच्या वारी आणि आज वाजलेत बघा बरोबर 12 आणि आम्ही सगळे आता सर्व क्लासमेट सोबत निघालो आपल्या पंढरीच्या वारी. आणि व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. धन्यवाद. बंद कर. हे आमचे बघा सर्व क्लासमेट आहेत आणि आता आम्ही सर्व निघालो आम्ही पंढरीच्या वारी आणि व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आमच्या गावातून एक 1.5 किलोमीटर आल्यावर इथं वॉटर ॲपशापाशी इथं चहा वाटप यांचं मोफत सोय चालू आहे आणि इथं सर्व भावी भक्तांना चहा वाटपण्यात येत आहे. त्यात क्लासमेटना बी लाभ घेण्यात येत आहे. फंटू भाऊ चहा घे ना चहा. फंटू भाऊ चहा घेत नाही. आणि इकडं सूरज कुठं आहे? यांचं नाव काय? मुन्ना मुन्ना गोसावी यांचं नाव आहे ना? मुन्ना शेठ हे डाळिंब व्यापारी आहेत, आमच्या गावातले प्रसिद्ध डाळिंब व्यापारी आहेत.
जय नम पार्वती.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
मित्रांनो, आम्ही त्यानंतर आलोय बघा डायरेक्ट आपण आता गोपापुरात आलोय. आता हे हे गोपापूरचा व्ह्यू आहे आणि हे बघा आपले क्लासमेट. गोपापुरात यायला बरोबर वाजलेत बघा आता आता वाजलेत बरोबर 2 वाजून 30 मिनटं झालेत, म्हणजे 2:30 वाजलेत बरोबर. आणि तर दुकानं जे चालू झाले आता इथून पासून. गोपापुरात काय दुकान भरपूर, स्टॉल तर काय भरपूर लागलेत आणि लाईटिंगचा शो तर काय नादच खोळा केला का नाही. 2-3 किलोमीटर अलीकडं तुम्हाला सांगतो का नाही बारी चालू झाली आणि बारीला भाविक भाविक तर तुम्ही बघतायच, काय विषय नाही हो. आणि विठ्ठलाची वारी म्हणजे काय तुम्हाला माहितच आहे. दर्शनबारी सभा मंडप आहे बघा हे. भव्य असा सभा मंडप आहे दर्शनबारीला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पोचलोय बघा आम्ही डायरेक्ट चंद्रभागेत. आम्ही फिरवायला लागलो ना. रामकृष्ण हरी मंदिर आणि आता पोचलोय आम्ही बघा चंद्रभागेला. चंद्रभागेला पण कसं आहे, नामदेव महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता गंध लावायला चालू केलं आहे. मित्रांनो, गंध लावायचं मान हे आपल्यालाच मिळालं आहे, त्यामुळे आपण क्लासमेटला सगळ्या गंध बिंध लावण्यात त्याला भाग्यच लागतं. आणि व्हिडिओ मित्रांनो फक्त शेवटपर्यंत बघत राहा. कोणी काय केलं आपण भाऊ
चेहरा तेलकट झाला. बस काय काय पण.
डायरेक्ट आता स्वर्गात हो. झूम कर झूम. जग्यापाशी गेले आपल्या जगाला फायदा होऊ दे काय. विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठला. वाजवायला का?
एकदम आपला आवाज पांडुरंगाच्या कानापर्यंत थांबून काढायचा नाही. चालत चालत फोटो काढायचे, चालत चालत फोटो काढायचे. कोणी एका जागेवर उभं राहणार नाही याची सर्वांनी लक्ष.
शायनर कोण आहे?
चालत राहायचंय, चालत राहायचंय. माऊलीचा जयघोष करत चालत राहायचंय. माऊली, कोणीही थांबायचं नाही आपल्या.
व्हिडिओ आवडलास तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.